आज आपण 1 किलो मटन फ्राय आणि मटन रस्सा बनवणार आहे. मटन फ्राय अगदी ग्रेव्हीदार आणि मसालेदार बनवणार आहे. मटन रस्सा झणझणीत आणि तरेबाज बनवणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. 1 किलो आपण मटन रस्सा आणि मटन फ्राय करणार आहे. त्यासाठी इथं आपण 1 किलो मटन 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मटणामध्ये घालण्यासाठी इथं आपण चरबी पण घेतलेली आहे, त्यामुळे भाजी चांगली टेस्टी होते. इथं 1 चमचा एवढा आपण हळद मटणावरती घालून मटन मिक्स करून घेणार आहे. आणि मटणाला लावण्यासाठी इथं आपण जे वाटण काढणार आहे ना, त्यासाठी इथं आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि फ्लेवरसाठी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आता सर्व वाटण हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. ते आता मटणावरती घालून ना मटण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. मटण 1 ते 2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग आपण त्यामध्ये ना अर्धी वाटी एवढं दही घालून घेणार आहे. दही घातल्याने रस्सा चांगला दाटसर होतो आणि टेस्टला पण छान लागतो, म्हणून इथं आपण दही घालून घेतलेलं आहे मटणामध्ये. गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये आपण 1 पळी एवढं तेल घालून घेत आहे. तेल थोडंसं कडकडीत गरम करून घ्यायचं, मग दालचिनीचे तुकडे घालायचे. दालचिनीच्या तुकड्यामुळे अळणी सुपाला ना टेस्ट छान येते, म्हणून इथं आपण दालचिनीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आणि मीडियम साईजचे 2 कांदे आपण लांबते चिरून घेतले होते, तेही घालून घेतलेले आहे. कांदा थोडासा आपण परतून घेणार आहे, म्हणजे कांद्याला आपण थोडासा इथं ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये आपण जी चरबी घेतली होती ना ती घालून घ्यायची, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट पण येते आणि भाजीवरती असं नाही का तरंगून येतं, त्यामुळे ते छान वाटतं. त्यामुळे इथं आपण थोडी चरबी घेऊन ते तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेत आहे. चरबी बघा तेलामध्ये फ्राय केल्यानंतर अशी थोडीशी फुगायला लागते. नंतर मग त्यामध्ये आता आपण मटण घालून घेणार आहे. मटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मटण 1 ते 2 मिनिट ना तेलामध्ये चांगलं परतून घेतलं ना मटण लगेच शिजतं, त्यामुळे पहिल्यांदाच आपण मटण 1 ते 2 मिनिट तेलामध्ये चांगलं इथं परतून घेणार आहे. नंतर मग आता त्याच्यावरती ना आपण एक पाटी ठेवून ना त्यामध्ये पाणी ठेवणार आहे आणि त्यामुळे मटण वाफेवरती लगेच शिजतं, त्यामुळे इथं आपण एक पाटी ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. रश्श्यासाठी आणि फ्रायसाठी जे आपण वाटण तयार करतो ना त्यासाठी इथं मी गॅसवरती कढईत ठेवून 3 मीडियम साईजचे ना कांदे आपण चिरून घेतलेले आहेत लांबते, ते आता भाजून घेणार आहे. वाटणासाठी 1 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि कांदा आपण चांगला परतून घेणार आहे. कांदा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत ना इथं आपण परतून घेतलेला आहे. नंतर मग त्यामध्ये आपण थोडीशी खसखस घालून घ्यायची, त्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. त्यामुळे इथं आपण थोडीशी खसखस, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तेही घालून घेतलेलं आहे. फ्लेवरसाठी ना इथं आपण 5 विलायची घालून घ्यायची, त्यामुळे रश्श्याला आणि फ्रायला फ्लेवर छान येतो, म्हणून इथं आपण 5 विलायची आणि थोडं वाळलं अर्धा वाटी खोबरं किसून घेतलेलं घालून घेतलेलं आहे. आणि ह्याचं वाटण आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून बारीकसं गंधासारखं वाटण तयार करणार आहे. अर्ध्या तासाने इथे एकदा mutton आपण चेक करून घेत आहे. एकदा असं चेक करायचं, कारण mutton कसं आहे आपण तेलावरती नुसतं शिजवून घेतोय, त्यामुळे मध्ये एकदा दोनदा ना असं mutton उघडून ते मिक्स करून नंतर मग आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून आणि अर्धा तास एवढं शिजवून घेणार आहे. 1 तास एवढं आपण mutton इथं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चेक करणार आहे की mutton शिजलं की नाही, त्यासाठी आपण पळीने आता mutton चेक करून घेऊया. आधी mutton मिक्स करून इथं आपण 2 पीस घेतलेले आहेत, छान अशी शिजलेले आहेत. आता आपण जे वरती गरम करायला पाणी ठेवलं होतं ना ते सर्व पाणी आपण मटणामध्ये घालून घेणार आहे. आणि मटणाला आता आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवून ना एक उकळी येऊ देणार आहे. आता इथं मटणाला उकळी आलेली आहे. आता आपण रस्सा वेगळीकडे करून घेणार आहे आणि mutton वेगळीकडे करून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण एक स्टीलच्या पाटीमध्ये रस्सा वतून घेत आहे. आणि ताटामध्ये आपण जे mutton राहिले ना ते ओतून घेऊया. आणि आपण फ्लेवरसाठी जे दालचिनीचे तुकडे टाकून घेतले होते ना ते आता काढून घ्यायचे, म्हणजे दाताखाली येणार नाहीत, त्यासाठी आपण पहिल्यांदाच काढून घ्यायचे. नंतर आता गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये आपण आता एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेजपान, 1 चमचा लाल मिरची पावडर, घरचा मसाला 2 चमचे एवढे आपण घालून घेणार आहे. ते तेलामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहे. मसाले तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. थोडीशी हळदही घालून घेतलेली आहे, थोडा हिंग आणि जे आपण मगा वाटण केलं होतं ना तयार, ते वाटण आपण निम्मं आत्ता घालून घेणार आहे फ्रायला आणि नंतर मग रश्श्याला आपण निम्मं असं घालून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत इथं मसाला आपण चांगला भाजून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी एक पळीना आळणी रस्सा घेतलेला आहे, तो मसाल्यामध्ये आता आपण घालून घेणार आहे. आळणी रश्श्यामुळे काय होतं, फ्रायला ना टेस्ट पण चांगली येते आणि मटणाचा अर्क पूर्णपणे आळणी रश्श्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे त्याची पूर्णपणे टेस्ट ना फ्रायला लागते. त्यामुळे इथं आपण 2 पळ्या एवढं ना आळणी रस्सा घालून घेतलेला आहे आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आता आपण भाजून घेणार आहे. आता इथे छान असा मसालासुद्धा भाजलेला आहे. मग आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मग आपण आणखी एकदा ना मसाला चांगला मिक्स करून घेणार आहे.
मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट इथं आपण मसाला चांगला मिक्स करून घेणार आहे. नंतरच मग आता आपण त्यामध्ये ना mutton घालून घेऊया. जे आपण ताटामध्ये काढून घेतलं होतं ते mutton सर्व आपण मसाल्यामध्ये इथं आपण mutton चांगलं मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामध्ये mutton चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग इथं आपल्याला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि mutton आता आपण 2 मिनिट एवढं चांगलं गॅसची फ्लेम लो ठेवून ना mutton शिजवून घेणार आहे. रस्सा बनवतोय त्यासाठी आता पातेल्यामध्ये आपण 1 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेजपान घालून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आपण घरचा 2 चमचे एवढा मसाला घालून घेणार आहे. नंतर थोडीशी हळद घालून मसाला आपण थोडासा मिक्स करून घेणार आहे. तेलामध्ये थोडा हिंगही घालून घेणार आहे आणि मसाला तेलामध्ये मिक्स चांगला करून घ्यायचा, म्हणजे त्याचा एक कच्चा वास निघून जातो. नंतर आपण जे फ्रायमधून वाटण थोडं राहिलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे आणि वाटण आपण आता मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहे. वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती आपण तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घेणार आहे. मसाला जेवढा छान भाजेल ना तेवढा रस्सा छान होतो, म्हणून इथं आपण 1 पळी आळणी रस्सा घेतलेला आहे तो घालून घेत आहे मसाल्यामध्ये. त्यामुळे रस्स्याला टेस्ट पण छान येते मसाल्यामध्ये आपण 1 पळी आळणी रस्सा घातल्यामुळे. आणि आता आपण तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं भाजून घेणार आहे. थोडीशी आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून सुद्धा आपण वाटण चांगलं 1 ते 1.5 मिनिट भाजून घेणार आहे. इथं बघा छान असं वाटण भाजलेलं आहे. नंतर मग आळणी रस्सा आपण त्यामध्ये घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता आपण फुल करणार आहे आणि रस्सा उकळून घेणार आहे. रस्सा उकळल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती 10 मिनिट रस्सा आपण शिजवून घेणार आहे. इथं बघा फ्राय शिजलेले आहे म्हणून मी इथं 1 चमचा एवढा गरम मसाला घालून घेत आहे आणि रस्सा पण छान झालेला आहे, शिजवून आपण घेतलेला आहे. त्याच्यावरती पण 1 चमचा एवढा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतोय. इकडं फ्राय पण छान अशी आपली शिजलेली आहे आणि ग्रेव्हीदार फ्राय मस्त झालेली आहे. इथं थोडीशी कोथिंबीर घालून आता आपण ताट तयार करूया. ताटामध्ये बाजरीची भाकरी, सॅलेडमध्ये आपण कांद्याचे काप आणि टोमॅटोचे काप घेतलेले आहेत. वाटीमध्ये आता आपण फ्राय घेणार आहे. मस्त अगदी ग्रेव्हीदार आपली फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला भाकरीबरोबर खायची असेल तर भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर आवडत असेल तर चपातीबरोबर खावा. जर भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. इथं मस्त अगदी आपला रस्साही झालेला आहे. रस्साही आपण आता वाटीमध्ये काढून घेतोय. छान असं आपलं ताट तयार झालेलं आहे.
मटन फ्राय आणि मटन रस्सा मस्त अगदी मटनसुद्धा शिजलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.